गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
वैकुंठवासी ह भ प गुरुवर्य वासुदेव पंढरीनाथ चौरे आंबेकर आजरेकर यांचा तृतीय पुण्यतिथी सोहळा गुरुवार दिनांक चार एप्रिल फाल्गुन वैद्य दशमी दिवशी श्रद्धापूर्वक साजरा करण्यात आला. या निमित्ताने आंबेकर आजरेकर फड, जुना सोलापूर रोड येथे हभप उद्धव महाराज लबडे यांनी कीर्तन सेवा बजावली, तर आलेल्या फडावरील भाविकांना महाप्रसाद देण्यात आला. अशी माहिती हभप तुकाराम महाराज चौरे, हभप विठ्ठल महाराज चौरे, हभप ॲडव्होकेट पांडुरंग चौरे, हभप ज्ञानेश्वर महाराज चौरे आदींनी दिली.
आंबेकर आजरेकर फडाचे संस्थापक
जो वैकुंठवासी
वैकुंठवासी ह भ प पंढरीनाथ महाराज चौरे यांचे ज्येष्ठ सुपुत्र माझे व माझे ज्येष्ठ बंधू वैकुंठवासी ह भ प वासुदेव महाराज चौरे गुरुजी यांच्या तृतीय पुण्यतिथी निमित्त ह भ प उद्धव महाराज लबडे यांचे कीर्तन सेवा कार्यक्रम व तदनंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे.
पंढरीनाथ यांचे ज्येष्ठ व मा.